माझं नाव करिश्मा Mane, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हरभऱ्याची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ही हरभऱ्याची भाजी आहे. हरभऱ्याची भाजी म्हणजे काही काहींना माहिती नसेल, जे आपलं ढाळं येतं ना, हरभरे येतात ना, आपण खातो ते संक्रांतीला, म्हणजे आता सीझनेबल चालू आहे म्हणून, तर तिचीच ही म्हणजे ती छोटी असताना तिचीच ही पानं अशी तोडली जातात वर्षी त्याची, आणि मग तीच ही भाजी होते त्याचीच. तर ही हरभऱ्याची भाजी आहे. तर मी ह्याला 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. ही भाजी सीझनेबल आहे, ही फक्त थंडीच्या दिवसातच भाजी मिळते. तर आपण ही भाजी डाळ न घालता आपण अशीच करणार आहोत. तर ह्या भाजीसाठी लागणारे साहित्य आपण बघणार आहोत. दाण्याचं कूट मी 1.5 चमचा घेतला आहे, 5 मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, चवीनुसार मीठ आणि 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत. आणि आपल्याला तेल लागणार आहे भाजीसाठी आणि एक मोठा कांदा लागणार आहे आपल्याला. तर आता आपण कांदे चिरायला घेऊया. तर आपला इथे कांदा चिरून झाला आहे. तर एकामध्ये मी 2 अशा मिरच्यांचे तुकडे करून घेतले आहेत आणि मिक्सरच्या भांड्याला आपण लसूण आणि मिरच्या आपण वाटून घेणार आहोत. कढई मी इथे तापवण्यासाठी ठेवली आहे. तर मी त्यामध्ये एक माप तेल घालून घेते. जो तेलाचा माप असतो ना, मी त्यात याने एक माप तेल घालून घेते. तर तेल आपलं छान तापलं आहे. मी ते 2 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालते आणि लगेचच आपल्याला हा कांदा घालायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला कांदा छान असा परतून झाला आहे. तर आपण हे लसूण आणि मिरचीचं वाटण ह्यामध्ये घालणार आहोत आणि तेही छान असं परतून घेणार आहोत. तर ही भाजी 125 ग्रॅम आहे. तर मी ही भाजी आता घालणार आहे. आपले छान कांदे आणि मिरच्या छान परतून झाल्या आहेत म्हणून मी आता भाजी घालणार आहे यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय त्याला. तर यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून हे मीठ आपल्या सगळ्या भाजीला लागलं पाहिजे. तर मिठाला पाणी सुटतं, त्यातच आपली ही भाजी छान अशी वाफून होते. तर आपली भाजी छान शिजत यायला लागली तेव्हा आपल्याला दाण्याचं कूट घालायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट.
गॅस मी हा पूर्ण स्लो ठेवला नव्हता, मीडियम हीटवरच गॅस ठेवला आहे. आणि आता मी ह्यात शेंगदाण्याचं कूट घालत आहे. तर इथे बघू शकता मी सगळीकडे अशा शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होऊपर्यंत. तर ही भाजी करताना मी झाकण ठेवून वाफून घेतली नाहीये भाजीला. आणि झाकण खरं तर ह्या भाजीला झाकण लावून ठेवायचंच नाही आपल्याला, ही अशीच भाजी आपल्याला परतून घ्यायची. कारण की जर आपण झाकण लावून ह्यावर ही भाजी अशीच परतून घेतली तर त्याचा रंग काळपट होतो ह्या भाजीचा. मग ही भाजी अशी हिरवीगार दिसते, तशी ही भाजी दिसत नाही. म्हणून मी यामध्ये ह्यावर झाकण लावून वाफून घेतली नाही, अशीच भाजी वाफवली आहे. तर आपण थोड्या वेळाने गॅस 1-2 मिनिटानंतर हा गॅस बंद करून घेणार आहोत. तर कांदा आणि शेंगदाण्याचं कूट आपलं सगळ्या बाजूनी छान असं भाजीला कोटिंग झालं आहे. तर बघू शकता आपली भाजी छान आणि सुंदर दिसते, अगदी हिरवीगार दिसत आहे. तर मी आता 1-2 मिनिटाने गॅस बंद करून घेणार आहे. तर ही भाजी शिजत असताना मी मीडियमच गॅस ठेवला होता आणि आपली छान आता भाजी झाली आहे. तर मी ही भाजी करताना म्हणजे अगदी अशी कोरडीसर करून घ्यायचं नाहीये, तर अशी थोडीशी ओलसरच ठेवून द्यायची भाजी. चवीला खूप सुंदर लागते ही भाजी. तर तुम्ही तुमच्या घरी कधी हरभऱ्याची भाजी आणला असाल तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.